Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? तर मित्रांनो, आता आपण घरून नाक्यावर आलेल्यानंतर आहे ना, लगेच भाडं लागलं आपल्याला. तर भाडं बघा, केटरिंगचं भाडं आहे आपल्याला. हे जे संजय आहे ना, संजय केटरिंग, त्यांचं हे मटेरियल भरतो, लोड करतो बघा आता आपण हे. आणि ते जायचं आनंदवलीमध्ये पोचवायचं ते. गंगापूर रोडच्या पुढं आनंदवली गाव आहे ना, तिथं. हे बघ, लोडिंग करते बघा आता हे. हे केटरिंगचं भाडं असं आहे का, तिथं आहे ना आनंदवलीला क्रिकेट मॅच चालू आहे, तर त्या मुलांना हा नाश्ता पाणी घेऊन चालू आहे आपण. आणि तिथं थांबून आणि परत रिटर्न मग यायचं आहे. तर असं भाडं आहे बघा. हे बाई उमेश भाऊ आहे. आणि आता गाडी गाडी लोड झालेली आहे आपली, फक्त निघायचं आहे बघा आता. पावभाजी आणि पुलाव हे दोन आयटम आहे फक्त बस. <laughs> हे होय, त्याच्यासाठी पाव चालले, हे बटर चाललं अमूलचं, <laughs> पाव गरम करायला. <laughs> ती भाजी त्याच्यामध्ये. हे बघा, हे गुलाबजाम पण आहे बघा.
ताटा बसीन का त्याच्यावर?
हे बघा, इथला परिसर बघा, गार्डन आहे. आणि हे बघा, हे दत्त मंदिर आहे बघा, छोटंसं. हे दत्त मंदिर आहे, तिकडे शिव मंदिर आहे पाठीमागं. आणि महाराजांचा पुतळा आहे, राणा प्रताप महाराजांचा तो पुतळा आहे बघा तिकडं. तर चलो, हे बघा, हे ना इथंच आहे ना गार्डन आहे बघा, छोटंसं मस्त गार्डन बघा हे. मस्त छानपैकी गार्डन आहे. आणि हे बघा, हे दत्त महाराजांचं मंदिर आहे बघा, छान छोटंसं पण छान आहे एकदम. मूर्ती एकदम मस्त आहे बघा, छान मूर्ती बघा एकदम. ओम गुरुदत्त दिगंबराय नमः. छान आहे बघा, छोटंसं मंदिर आहे पण एकदम छान आहे. आणि हे इकडं शिव मंदिर आहे बघा, हे हे बघा, हे शिव मंदिर आहे बघा.
छान आहे ना, छोटंसं मंदिर आहे पण एकदम मस्त आहे. चला तर निघूया आता आनंदवली. हे बघा, निघालेलो आहे. हे बघा, हे आपले उमेश भाऊ. <laughs> चलो. हे बघा, आता आपण आनंदवलीला निघालो ना, आता आपण आलेलो आहे महात्मा गांधी रोडला, हे सॉरी महात्मा नगर रोडला. आणि आता पुढे येईल आपल्याला जॉन सर्कल. हा आहे बघा आता Gangapur road. John circle pass केल्यानंतर आहे ना हा लागला बघा गंगापूर रोड. आणि इथंच पुढं आता आनंदवली रे, तिथंच आपल्याला मटेरियल खाली करायचं आहे. हे बघा मित्रांनो, ही आली आता गोदावरी नदी, आनंदवली गावची गोदावरी नदी. हे बघा, हे मस्त परिसर आहे एकदम. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहे आनंदवलीची पुढं नदी क्रॉस करून, गोदावरी नदी क्रॉस करून, आणि पुढं लगेच त्याच्या गोदावरी नदीच्याच कडेलाच आहे बघा हे क्रिकेटचं मैदान आहे, म्हणजे छोटंसं हे बघा. आणि इथं क्रिकेट मॅच चालू आहे बघा, ते ग्रीन नेट आहे ना तिथं. आणि त्या मुलांना आहे ना आपण जेवण देण्यासाठी आलेलो आहे. तर जेवण द्यायचं, इथंच थांबायचं तोपर्यंत, आणि जेवण झालं की परत रिटर्न जायचं आपल्या नाक्यावरती. असा आपला प्रवास आहे. तर बघू आता. <laughs> बघा आता आपण इथं आलेलो खाली करायला. बघा, मटेरियल खाली करण्यासाठी आलो आहे. हे बघा, इथं मटेरियल खाली आलं बघा. आणि बघा ही चालली इकडं क्रिकेट मॅच. हे बघा, रे घे भाजी सांडल रे बाबा, हळूहळू घे. काय पातळ भाजी आहे. हे काय भाजीवरती पातळ पातेलं टाकलं ना ते भारी आहे, म्हणजे भांडी उदमळत नाही. इथं आता आपली गाडी खाली झाली बघा.
हे बघा, हे मटेरियल सर्व खाली उतरवलेलं आहे आणि आता तिथे ना जेवणाचं सेटअप लावतील. समोर आहे ना तिथं तिथं जेवणाचा सेटअप लावतील आणि हे क्रिकेट मॅचचं मध्यांतर झालं का की त्यावेळेस त्यांना जेवण देतील.
आणि शॉट.
आणि त्यांचं जेवण वगैरे झालं, जेवण होपर्यंत आपल्याला इथं थांबायचं आहे आणि जेवण झाल्यानंतर मग परत हे मटेरियल भरायचं आणि नाक्यावर जायचं. असा आपला आजचा प्रवास आहे. तर ठीक आहे, चलो बघूया क्रिकेट मॅच.
पुढचा बॉल फुलटॉस आणि मिस केलाय. नो बॉल आणि त्यावरती रनआउटचा चान्स पण मिस झालाय.
क्रिकेट मॅच चालू आहे आणि ह्या प्लेयरसाठीच आपण जेवण आणलेलं आहे.
केपीएल करून टाकू सोडून.
मित्रांनो, आता जवळपास 3, 3:15 वाजले. नुकतेच आमचे जेवण झाले आणि आम्ही पावभाजीवर एकदम फुल ताव मारला.
6 बॉल 29.
पावभाजीवर फुल ताव मारला एकदम. आता गाडी लोड होती बघा. आता आपली गाडी ना लोड होईल, आता लोड होईल. लोड होती आता आपली गाडी. हे बघा. हे बघा, आता आपली गाडी पण लोड झालेली आहे बघा. हे बघा, गाडी पण लोड झाली, माणसं पण बसले. आता आपल्याला निघायचं नाक्यावरती, राणा प्रताप चौक. बघा, आता आपण आलेलो इथं राणा प्रताप चौकात आणि ते मटेरियल खाली करताय बघा आता.
झाली आता आपली गाडी खाली. आता आपण जाऊ नाक्यावर. तर मित्रांनो, आता आपण ते केटरिंगचं भाडं सोडून नाक्यावर आलो आपण आता. आणि आपण हा व्हिडिओ इथंच थांबू. जर मित्रांनो तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल, आजचा प्रवास आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये करा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.